नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा number one news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. नोटाबंदीचा फटका सोलापुरातील सत्तर हजार विडी कामगार महिलांना बसला असून महिलांवर आली उपासमारीची वेळ. पहा एस बी एन न्यूजचा विडी उद्योगावरील स्पेशल रिपोर्ट. नोटाबंदीच्या एक महिन्यानंतरही सांगलीत एटीएम सेवा विस्कळीतच. शहरातील निम्म्याहून अधिक एटीएम बंदच, तर कोल्हापुरात नागरिकांचा उद्रेक, एटीएम सेंटरवर केला हल्ला, एटीएमची तोडफोड. शासनाकडून स्वच्छ भारत अभियानाची जाहिरात जोरातपणे. रेल्वे डब्यामध्ये सेफ्टी टँकर नसल्यानं रुळावरच प्रशासन व प्रवासी मैला टाकत असल्यानं प्रवाशांचं आरोग्य धोक्यात. एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी गणेश आवळे यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली महापालिकेत बहुमत असताना सुद्धा काँग्रेसचा गट एकसंघ ठेवण्याऐवजी स्वतःच्या स्वार्थासाठी गट फोडणाऱ्या गटनेत्याला बदलण्यासाठी सदस्यांचं नेत्यांकडे साकडं. आणि दोन हजार रुपयांपर्यंतच्या व्यवहारासाठी कार्ड बिनधास्तपणे स्वाईप करा, सेवा कर नाही, कॅशलेस व्यवहाराला चालना देण्यासाठी सरकारचा महत्त्वाचा निर्णय.